नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ बेलदार, आपला शेतकरी मित्र. खूप साऱ्या केळी लागवड करत असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न येतो की तीन महिन्यानंतरच्या केळीला जो तिसरा डोस आहे तो को-, कोणता घ्यावा, हे बऱ्याच साऱ्या लोकांचे प्रश्न येतात. तर बघू शकता तुम्ही बाजूला आज डोस या ठिकाणी टाकला जातो आहे. तर खूप साऱ्या शेतकरी मित्रांना हे प्रश्न आहेत की आपण तिसरा डोस जो आहे तो कुठला घेतला पाहिजे. तर तिसऱ्या डोसमध्ये आपल्याला प्रति एकर दोन बॅग युरियाच्या घ्यायच्या आहे, पत-, प्रति एकर दोन बॅग आपल्याला पोटॅशच्या घ्यायच्या आहे आणि प्रति एकर डीएपीचे त्या ठिकाणी आपल्याला दीड बॅग घ्यायची आहे. असं तीन एनपीकेचं आपल्याला त्या ठिकाणी कॉम्बिनेशन करायचं आहे. सोबत एकरला आपल्याला पाच किलो झिंक याचा सुद्धा उपयोग करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दहा किलो पर्यंत दाणेदार ह्युमिक सुद्धा त्यामध्ये ऍड करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून आपल्याला जेव्हा आपण डोस केळीमध्ये टाकणार आहे तर दोघं बाजूंनी आपल्याला समप्रमाणामध्ये हा डोस टाकायचा आहे आणि डोस टाकल्यानंतर पिकाला हलकं पाणी आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढची ग्रोथ आपल्याला दिसतं. आणि ह्याच्या पुढील जर शेड्यूल तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला कमेंट करा. ह्यामध्ये मी तुम्हाला ते शेड्यूल पण प्रोव्हाइड करेल जे केळीसाठी आपण डिझाईन केलेलं आहे. आणि तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त ही माहिती फ-, अं, पसरवा, त्यांना सेंड सुद्धा करा, जेणेकरून आपल्याला बाकी शेतकरी मित्रांची या ठिकाणी मदत करता येईल. Thank you so much मित्रांनो.